जळगावात मुलींनीच केला आपल्या पत्रकार बापाचा अंत्यविधी. दी न्यू इरा हायस्कूल आणि महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य तसेच पत्रकार आर ओ मिश्रा सर यांचे वयाच्या नव्वदव्या वर्षी निधन झाले. दोन डिसेंबर रोजी जळगाव जामोद येथील स्मशानभूमीमध्ये त्यांच्या दोन अविवाहित मुलींनीच त्यांचा अंत्यविधी सोपस्कार पार पाडला. रामेश्वर मिश्रा सर यांनी शिक्षकी पेशासोबतच पत्रकारितेचे व्रत घेतले होते. गेल्या चाळीस वर्षापासून ते जळगाव जामोदमध्ये पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत होते. या दरम्यान त्यांनी अनेक वृत्तपत्रांमध्ये तालुका प्रतिनिधीचे काम केले. लोकमत समाचारमध्ये सुद्धा त्यांनी दहा वर्ष तालुका स्तरावर काम पाहिले. त्यांना दोन मुली व एक मुलगा होता. मुलगा नेहमी बाहेरगावी असायचा आणि तिकडेच त्याचे निधन सुद्धा झाले होते. त्यामुळे दोन मुली अनिता आणि नीता समवेत रामेश्वर मिश्रा सर हे जळगावातच राहायचे. त्यामुळे मृत्यूनंतर त्यांच्या अंत्यविधीसाठी मिश्रा घराण्यातील वारस नसल्याने मोठी मुलगी अनिता तिने पुढे होऊन टिटव धरले, तर दुसरी मुलगी नीता हिने खांदा दिला. या दोन्ही मुलींनीच पुढाकार घेऊन त्यांचा अंत्यविधी पार पाडला आणि मुलगा नसला तरी मुली सुद्धा मुलाची भूमिका पार पाडू शकतात हे सर्वांना दाखवून दिले. मिश्रा सर म्हणायचे, पत्रकारांसाठी ते चालते बोलते विद्यापीठ होते. सर्वांना नेहमी मार्गदर्शन करण्याचे काम त्यांनी सदैव केले. शिक्षकी पेशात असताना ज्ञानदानाचे पवित्र कार्य त्यांनी केले. अनेक विद्यार्थी त्यांनी घडवले. त्यांचे विद्यार्थी आजही मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत. सर्वत्र सुपरिचित आणि परोपकारी असे व्यक्तिमत्व हरवल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.